नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aai आणि baba ritayer hot ahe या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता शुभा स्वीटीला घेऊन नायडा बिल्डरला जाब विचारण्यासाठी गेलेली असते. तेव्हा मात्र आता लगेचच नायडा बिल्डर सगळं सांगतो, त्यांना पेपरही दाखवतो. त्यानंतर मात्र तो स्वीटीला म्हणतो, मकरंद किल्लेदार तुमचे मिस्टर आहेत ना? तेव्हा ती हो म्हणते. तर तेव्हा तो म्हणतो, मग तर तुमच्या मनामध्ये अजून प्रश्नच नाही पडायला पाहिजे. तर आता स्वीटी त्याला प्रश्न विचारते, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे? तेव्हा नायडा बिल्डर सांगतो की हा जो बंगला आहे तो मला मकरंद किल्लेदार यांनी विकलेला आहे आणि त्यांच्याच हाती मी सगळी कॅश दिलेली आहे. हे ऐकून मात्र आता शुभाला प्रचंड धक्का बसतो आणि तिला मकरंद बरोबरच्या सगळ्या जुन्या आठवणी आठवू लागतात आणि आपला मुलगा असून त्यांनी इतका मोठा आपल्याला धोका दिलेला आहे, विश्वासघात केला आहे, हे तिला सहन होत नाही आणि तिची प्रकृती तिथेच ढासळते आणि ती कोसळणारच असते. तेवढ्या स्वीटी मात्र तिला सांभाळते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता यशवंत प्रचंड चिडतो सीमावर आणि तो म्हणतो, समीर जरा हिला सांग, ही काय बोलते आहे, ही काय मस्करीची गोष्ट आहे का? आपल्या बोरथळच्या घराविषयी असं मी काही ऐकून घेणार नाही. तेव्हा मात्र सीमा म्हणते, तुम्ही असं का म्हणता आहे? ते घर विकलं गेलेलं आहे आणि त्या बदल्यात आपल्याला संपूर्ण 60 लाखाची कॅश भेटलेली आहे. आणि इकडे समीर मात्र दुखावतो, कारण आता त्याच्याकडेही बाबांना द्यायला काही उत्तर नसतं. तेवढ्यातच आता लगेचच तिथे शुभा येते आणि ती जोरातच म्हणते, ते घर मकरंदनी विकलेलं आहे. आणि हे ऐकून मात्र आता घरातील सगळ्यांनाच प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.